पौष पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. शाकंभरी देवी हे दुर्गेमातेचे एक रूप आहे आणि या शाकंभरी देवीच्या अवताराची कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बांधवांनो, मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, पौष पौर्णिमा काळूबाई देवीची फार मोठी यात्रा असते. तर बांधवांनो, आई काळूबाई म्हणजे महादेवीचा अवतार आहे. तर ह्या पौष पौर्णिमेला बघा, आपण आपल्या शाकंभरी स्वरूपात आपल्या कुलस्वामिनीला नक्की पूजा आणि आपली कुलस्वामिनी बघा आपल्या पाठीशी नक्की उभी राहील. तर बांधवांनो, 64 योगिनी, या 64 योगिनीचे मूळ रूप हे देवी महादेवी आहे. हजारो वर्षांपूर्वी ह्या पृथ्वी तळावर संपूर्ण जीवन अंधकार झालं होतं. राक्षसांची शक्ती वाढली होती. साधू संत यांना तो त्रास देत होता. एवढंच नाही तर बांधवांनो, देवी देवतांना सुद्धा याने हरवलं होतं राक्षसानं. आणि अशाच एका महाभयंकर राक्षसाचा वध करण्यासाठी महादेवीने घेतलेला अवतार म्हणजे शाकंभरी देवी. ह्या देवीचे रहस्यमय कथा शेवटपर्यंत ऐका. ही कथा ऐकल्यानंतर बांधवांनो, जे पुण्य लागतं आपल्याला ते म्हणजे कुलस्वामिनीला आपल्या पाठीशी नक्की उभी राहील, निश्चित उभी राहील. तर बांधवांनो, प्राचीन काळी ह्या पृथ्वीवरती दुर्गासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता. आणि दुर्गासूर राक्षस हा देवतांचा, साधू संतांचा, मानवांचा फार द्वेष करायचा. अत्यंत द्वेषबुद्धीनं सर्वांचा नाश कसा करता येईल ह्याचा तो विचार करू लागला. आणि विचार करताना एके दिवशी त्याला एक विनाक्षरी आज्ञा शक्ती याने दुर्गासुराला प्रेरणा दिली आणि शत्रूचा बळ कशात आहे हे तू ओळख आणि बळ पाहून शत्रूला दूर कसं करता येईल, तो हातबळ कसा होईल ह्याचा तू विचार कर आणि मग त्याचा वध कर, अशी आज्ञा दिली त्या शक्तीनं दुर्गासुराला. असं सुचवलं. ह्या दुर्गासुराने असा शक्तीचा सल्ला ऐकला आणि ठरवलं आणि राक्षस हिमालयात गेला. ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. त्यानं कठोर अशी तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. आणि त्यावेळेला बघा, ब्रह्मदेव म्हणाले, दुर्गासुरा, मी तुला प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून दुर्गासूर म्हणाला, हे देवा, संपूर्ण वेदांचं ज्ञान माझ्याकडे असावं, संपूर्ण मंत्रशक्ती माझ्या हातात असावी आणि देवांना मी पराभूत करावं. अहो, ब्रह्मदेवांना त्या राक्षसाचा आतुरता समजला, तरीही ब्रह्मदेवाने स्मित हास्य केला आणि देवानं त्याला तथास्तु म्हटलं. आणि त्यांनी तथास्तु म्हटल्याबरोबर संपूर्ण सृष्टीमध्ये निराशकरी शक्ती निर्माण झाली आणि देव, ऋषीमुनी, मानव ह्यांना जीवनाला आधार देणारं चैतन्य निघून गेलं. वेद ज्ञान त्यांच्यापासून निघालं आणि दुर्गासुराकडे आलं. मंत्रशक्ती सामर्थ्यसह असुराकडे आली. बघा, सृष्टीमध्ये चैतन्य संपलं, संपूर्ण शक्ती संपली आणि देवरूपी मानव भयभीत झाले आहेत, शक्तिहीन झाले आहेत, हातबल झाले आहेत आणि ह्याच्या वरदानामुळे शक्ती संपन्न झालेले आहेत. दुर्गासुर हा सर्वत्र हाहाकार मारू लागला. साधू संत ह्यांना तो त्रास देऊ लागला. साधू संतांना तो मारायला लागला. त्याचं असं म्हणणं होतं की देवांची पूजा करायची नाही, फक्त माझीच पूजा करायची. आणि त्याने सर्वांना पराभव केलं, संपूर्ण सृष्टीवरती अत्याचार केला, त्या ठिकाणी अत्याचार वाढला आणि त्यामुळे अखेर बघा सर्व देव ऋषी स्वतःला वाचवीत अरण्यामध्ये गेले आणि एका खोल गुहेमध्ये लपून बसले. उंच उंच पर्वतामध्ये दडलेल्या एका गुहेमध्ये लपून होते. आणि इकडे बघा बाहेर राक्षसाचा थैमान चालू होते आणि इकडे गुहेमध्ये बघा जीवनाचा एक नवा पर्व उदयास आला आणि त्या ठिकाणी सामर्थ्यहीन मंत्रहीन झालेले देव ऋषी मुनी श्रद्धेची आस धरली. त्या ठिकाणी बांधवांनो, एक वेळी बुद्धीची शक्ती नष्ट होईल पण मनामध्ये खोलवर रुजलेली श्रद्धा ही कधीही नष्ट होत नाही. आणि ही श्रद्धा अंधाराच्या गुहेमध्ये जागी झाली. अंधारा गुहेमध्ये प्रकाशमय किरण यावं तसं झालं. सर्व देव ऋषी मानव जगत मातेला शरण आले आणि आदिमायेची उपासना करू लागले. आणि त्या ठिकाणी बघा भगवती माता ही प्रकट झाली. अहो, तिचे रूप हे आगळं वेगळं होतं. भव्य सृष्टीतील डोंगर पर्वत हिरवेगार झाडी फळे फुले ह्या सर्वांना मिळून देवी त्या ठिकाणी तयार झाली. तिचे रूप हे विविध रंगाने नटलेले होते, तेजस्वी होते. जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. देवीच्या 100 नेत्रांमधून अमृताचा वर्षाव झाला आणि वर्षावामुळे त्या सर्वांना नवीन जीवन मिळालं. आणि बांधवांनो, देवीने अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी भाज्या फळं तयार केली आणि रुचकर असा स्वयंपाक तयार केला आणि आई मातेनं सर्वांना पोटभर जेवण खायला दिलं आणि सर्वांना तृप्त केले. आणि देवीला सर्वजण शाकंभरी देवी म्हणू लागले. आणि ह्यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली आणि तिने गुहेच्या तोंडावर एक चक्र ठेवलं देवांच्या रक्षणासाठी. आणि देवीने आपले सर्व शस्त्र अस्त्र बाहेर काढली आणि दुर्गासुराला युद्धासाठी आव्हान दिलं, गर्जना केली मातेनं. ह्या दुर्गासूर सैन्य घेऊन आला त्या ठिकाणी आणि महाभयंकर युद्ध चालू झाले. परंतु महादेवीच्या पुढे राक्षसाचा त्या ठिकाणी टिकाव लागला नाही. अखंड विश्वाला निर्माण करणारी माता आहे आणि त्या ठिकाणी महादेवीनं संपूर्ण राक्षसांचा वध केला आणि संपूर्ण विश्वाला भयमुक्त केलं. सर्वांचं ज्ञान मंत्रशक्ती देवीच्याकडे परत आली, माघारी आली. देवी म्हणाले, श्रेष्ठ ज्ञान आहे, हीच माझी वाणी आहे, हेच माझे मंत्रशक्ती आहे आणि हेच माझं स्वरूप आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा, हीच माझी उपासना आहे. एवढेच बोलून देवी त्या ठिकाणावरून अंतर्धान पावली. देवी शाकंभरी माऊली देवी होती आणि तिने सर्वांचं रक्षण केलं, पालन केलं, पोषण केलं. म्हणून बांधवांनो, पौष पौर्णिमेला देवीची उपासना करा, नक्की करा शाकंभरी स्वरूपात. सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय भवानी जय अंबे अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.